वार्तांकन रोखोक सांगोला तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर ते गोबा शक्तीपीठ महामार्गातील पंधरा गावातील सातशे ब्याण्णव गटाच्या मोजणीची कार्यवाही सोळा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत करण्यात येणार असून ज्या गटाचा शेतकरी आहे या त्यास यावेळी हजर राहता येणार असून पाच किंवा त्याहून जास्त जण एकत्र येऊन बेकायदेशीर जमाव जमल्यास कलम दोनशे तेवीस प्रमाण शिक्षेस पात्र राहतील असा आदेश उपविभागीय दंडाधिकारी बी आर माळी काढला दिनांक सोळा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोंबर या कालावधीत पंधरा गावातील सातशे ब्याण्णव गटाच्या मोजणीचा कार्यक्रम जाहीर केला आहे या दरम्यान एकतपूर बलवडी पाचेगाव कोंबडवाडी बंडगरवाडी चोपडी मांजरी मेडवडे चिंचोली यलमार मंगेवाडी नाझरे या गावातील सुमारे सातशे ब्याण्णव गटांची टप्प्याटप्प्यानं मोजणी करण्यात येणार आहे त्या गावातील गटाची मोजणी करत असताना बेकायदेशीर जमाव जमवणे मोजणी करण्यास शासकीय यंत्रणेचे अधिकारी कर्मचारी यांना विरोध करणे पाच किंवा त्याहून जास्त लोक येणे यास मनाई करण्यात आली आहे तसेच गावाची मोजणी ज्या दिवशी होणार आहे त्या गावातील त्या गटाचे शेतकरी हितसंबंधित व्यक्तीखेरीज इतर इसमांना बारा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोंबर अखेर उपस्थित राहता येणार नाही सदर आदेशाचा भंग केल्यास दोनशे तेवीस प्रमाण शिक्षेस पात्र राहील असा आदेश उपविभागीय अधिकारी यांनी काढला आहे एकूण पंधरा गावातील सातशे ब्याण्णव गटांच्या मोजणीचा कार्यक्रम जाहीर केला असून सोळा सप्टेंबर रोजी चिंके सत्याहत्तर गट अठरा सप्टेंबर रोजी एकतपूर चौतीस गट बलवडी तीन व वारे एकोणतीस गट तेवीस रोजी पाचेगाव शहाण्णव गट तीस रोजी कोंबडवाडी एकवीस गट तर ऑक्टोंबरमध्ये मध्ये बंडगरवाडी नऊ गट सोमेवाडी गट, गट मांजरी पंच्याऐंशी गट मेथावडे त्रेसष्ट गट चिंचोली एकशे एकतीस गट यलमार मंगेवाडी चव्वेचाळीस गट व नाजरेतील पन्नास गटांची मोजणी होणार आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा